SN news बातमीपत्र सर्वात आधी आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि हो, बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. अखंड महाराष्ट्राचे दैवत असलेल्या छत्रपती शिवरायांचा 6 जून म्हणजे शिवराज्याभिषेक सोहळा दिन. हा दिन सिन्नर तालुका भारतीय जनता पार्टीच्या बाळासाहेब हांडे गटाने एकत्रित येत छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे पुतळ्याला पुष्पहार अर्पण करत मानवंदना देऊन साजरा करण्यात आला. या प्रसंगी उपाध्यक्ष दत्ता गोसावी यांनी मिठाईचे वाटप करत आनंदोत्सव साजरा केला. शनिवार दिनांक 6 जून रोजी सिन्नर तालुका भारतीय जनता पार्टीच्या तालुकाध्यक्ष बाळासाहेब हांडे यांच्या गटाच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे सर्व पदाधिकारी यांच्या वतीने पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून मानवंदना देत हा दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या प्रसंगी भारतीय जनता पार्टीचे उपतालुकाध्यक्ष दत्ता गोसावी यांनी उपस्थितांना मिठाई म्हणून लाडूचे वाटप केले व पदाधिकारी यांच्या वतीने जलाभिषेक करण्यात आला. यावेळी ज्येष्ठ नेते DP Awhad, Shankarrao Tupe, तालुकाध्यक्ष बाळासाहेब हांडे, उपतालुकाध्यक्ष दत्ता गोसावी, सोनल लहामगे, डॉक्टर दीपक श्रीमाळी, विनोद अंबोले, सागर गोसावी, सार्थक गोसावी, सूर्यभान शिंदे यांसह महिला पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. SN न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
छत्रपती श्री शिवाजी महाराज यांनी हिंदुत्वाची पताका आजच्या दिवशी शिवराज्याभिषेका निमित्ताने या ठिकाणी केलेली आहे. शिवाजी महाराजांच्या पावन स्मृतींना, त्यांच्या राज्याभिषेकाला आज भारतीय जनता पार्टी सिन्नरच्या वतीने आज आम्ही इथे छत्रपती शिवाजी चौकात उपस्थित होऊन ह्या दिनाच्या, ह्या स्मृतीच्या भावना पुन्हा एकदा जिवंत करीत आहे. धन्यवाद.
दिन हा साजरा होत आहे. खरं म्हणजे महाराष्ट्राच्या दृष्टीनेच नव्हे तर भारताच्या दृष्टीने विचार करता या देशातील सर्वात मोठा आणि आजही स्वतंत्र भारत करू आणि या स्वतंत्र भारतावर छत्रपती नव्हे तर संपूर्ण देशाचं राज्य या ठिकाणी निर्माण होईल या अपेक्षेने त्यांनी प्रयत्न केले आणि त्याला त्या काळातही यश आलं. आज त्यांच्या या जयंतीच्या निमित्ताने भारतीय जनता पार्टी आणि त्यांचे कार्यकर्ते या ठिकाणी त्यांना आदरांजली वाहत आहे.
दिनानिमित्त सर्व महाराष्ट्र जनतेला सर्व शुभेच्छा.
महाराष्ट्र, आपण सर्व खूप भाग्यशाली आहात. आपण सर्व इथे जमा झालो आहे शिवाजी महाराजांच्या शिवराज्य अभिषेकासाठी. आपली भारतीय जनता पार्टी ही इतकी मानाची आहे, इतका पाया मजबूतीची आहे का जी शिवराज्य महाराजांनी जे बीज रोवले आहे ते बीज रोवलेले हे आपण सर्व वृक्ष आहोत. त्या वृक्षांना सर्वांना माझ्यातर्फे आज शिवराज्य अभिषेकाच्या नम्र अभिवादन.
महाराष्ट्र, आपले महाराष्ट्राचे कुलदैवत म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज भोसले यांच्या शिवराज्य अभिषेका दिनानिमित्त आम्ही भारतीय जनता पार्टीच्या वतीने शिवाजी महाराजांचा आज अभिषेक करून आम्ही भारतीय जनता पार्टीच्या कार्याला सुरुवात केलेली आहे. या महाराष्ट्रातील तमाम जनतेला आमच्या भारतीय जनता पार्टीतर्फे सिन्नर तालुका यांच्याकडून हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
आज छत्रपती शिवाजी महाराज यांचा राज्याभिषेक दिन आहे आणि तो भारतीय जनता पार्टीच्या वतीने इथे साजरा करण्यात आलेला आहे. आपल्या हिंदुस्थानाला लाभलेले सर्व हिंदुस्थानचे सम्राट म्हणून आपण आज या दिनाचा आपण गौरव केला पाहिजे. आम्ही सुद्धा तो गौरव मनापासून करतोय. प्रत्येकाने हा आपल्या घरोघरी हा दिन साजरा करावा, आपल्या मुलांना याबद्दल सांगावं, याबद्दल माहिती द्यावी, हीच माफक अपेक्षा आपल्या सगळ्यांकडून आहे आणि त्याबद्दल मी सगळ्यांना भारतीय जनता पार्टीच्या वतीने शुभेच्छा देतो आणि छत्रपती शिवाजी महाराज की जय या घोषणेने माझं बोलणं संपवतो.
छत्रपती शिवाजी महाराज हे आपल्या महाराष्ट्राचं एक प्रकारचं भूषण आहे आणि आपलं ते दैवत आहे. हिंदूंची या ठिकाणी संघटना करून मोगलांविरुद्ध लढून अनेक वर्ष झुंज देऊन थोड्याशा सैन्याच्या बरोबर त्यांनी या महाराष्ट्रामध्ये हिंदवी स्वराज्याची स्थापना केली. हे खऱ्या अर्थानं रयतेचे राजे होते. रयतेचे राजे यासारखे दुसरे पुन्हा होणं शक्य नाही. शिवाजी महाराजांसारखा मोठा मनुष्य आजपर्यंत झाला नाही. आपल्याला सर्वांना शिवाजी महाराजांनी जे घालून दिलं आदर्श आहे, त्या आदर्शाचं पालन करायचं आहे आणि त्याकरता आपण या ठिकाणी जमा झालो आहे. एवढं बोलून मी आपली रजा घेतो.
महाराजांचा आज शिवजन्मोत्सव आहे. या शिवजन्मोत्सवाचं वैशिष्ट्य असं आहे का या भारतातील प्रजेला पहिला या ठिकाणी हिंदू राजा मिळाला, पहिला छत्रपती मिळाला आणि म्हणून या दिनाचं वैशिष्ट्य हे खूप मोठं आहे. खरं तर या ठिकाणी हा दिवस प्रत्येकाने, भारतातील प्रत्येकाने हा एक उत्सव म्हणून, सण म्हणून साजरा केला पाहिजे. आज आम्ही भारतीय जनता पार्टीचे सर्व कार्यकर्ते, सर्व पदाधिकारी या ठिकाणी जमलो आहोत आणि या पदाधिकाऱ्यांच्या हस्ते शिवपुतळ्याचं आम्ही दुग्धाभिषेक करून त्यांचं या ठिकाणी तो पुतळा आम्ही या ठिकाणी त्याचा अभिषेक केलेला आहे आणि म्हणून या ठिकाणी खऱ्या अर्थाने ती शिवरायांना आदरांजली आहे आणि छत्रपतींचं हे जे कार्य आहे, हे कार्य आम्ही भारतीय जनता पार्टीचे माणसं पुढे नेण्याचा निश्चितपणे प्रयत्न करू.